नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. तुम्ही बघितलेली सगळे स्वप्ने पूर्ण होत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. सकाळी सकाळी जेव्हा हा तारक मंत्र घरात चालत असतो ना, तेव्हा घर एवढं पॉझिटिव्ह वाटतं आणि घरामध्ये एवढी छान वाटत असतं की तो तारक मंत्र ऐकल्याने आपल्याला खूप अशी वेगळी शक्ती येत असते. आणि त्यावेळेस आपल्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स वाढत असतो की त्यावेळेस असं वाटत असतं की खरंच आपल्यावर येणारं संकट हे महाराज कुठल्या ना कुठल्या प्रकारे हे कमी करतील किंवा संकट हे नाहीसं करतील. तारक मंत्र ऐकल्याने आणि घरामध्ये लावल्याने खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. तर सकाळी असो किंवा रात्री असो, तर आज आहे गुरुवार आणि सगळ्या माझ्या दादा दिदी मैत्रिणींना काका काकूंना शुभ गुरुवार. तुम्ही बघितलेली सगळे स्वप्न पूर्ण होत. आणि गुरुवार असल्यामुळे गुरुवारचा दिवस आपल्या गुरूंचा दिवस असतो आणि गुरूंच्या दिवशी खूप वेगळा दिवस असतो. त्या दिवशी पूजा करायची असते. गुरुवारचाच दिवस खूप छान असतो इतर दिवसांपेक्षा, असं मला तरी वैयक्तिक वाटत असतं. इतर दिवशी पण आपण देवपूजा करत असतो, पण गुरुवारी आपल्या सेवा खूप जास्त असतात. आणि आज गुरुवार आहे, तर गुरुवार असल्यामुळे सॉरी, व्हिडिओ थोडा तुम्हाला तुमच्यापर्यंत लेट पोचला, कारण की मुलीची एक्झाम असल्यामुळे, शेवटचा पेपर असल्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला थोडा वेळ लागला त्याचा अभ्यास घेण्यामुळे. तर त्याविषयी मी दिलगिरी व्यक्त करते. आणि गुरुवार आहे तर महाराजांचा प्रकट दिवस येत आहे 31 मार्चला. तर प्रकट दिनाचीच आजपासून मला तयारी करायची होती आणि मी प्रकट दिनाला काय करणार आहे आजपासून हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर ज्यावेळेस आपल्याला एखाद्या सेवेला बसायचं असतं, देवपूजा करायची असते, त्यावेळेस पहिले घरातल्यांचं सगळ्यांचं मन गार आणि तृप्त करून सगळ्यांना खाऊ पिऊ घालून मगच आपण सेवेला बसत असतो. आणि अशीच काहीशी माझीसुद्धा कंडिशन आहे, कारण जेव्हा आपण सेवेला बसत असतो त्यावेळेस मनामध्ये एक वेगळाच धाक असतो की सगळ्यांना भूक लागली असेल, त्यामुळे पूजेलाही मन मन लागत नाही, चित्त लागत नाही. म्हणून इथं सुरुवातीला मी जे आईने मला नाचणीचं पीठ दिलं होतं ते नाचणीचं पौष्टिक असं पिठाचा मी नाश्ता बनवून दिला पहिले सगळ्यांना, सगळ्यांसाठी नाश्ता बनवून घेतला आणि त्यानंतर स्वयंपाकालाही सुरुवात करून दिली. आणि खरी सेवा ही मला संध्याकाळी करायची होती, कारण माझं वैयक्तिक मत असं आहे की जास्तीत जास्त सेवा ही मी संध्याकाळीच करत असते प्रदोषकाळी. दिवसभर सेवा केली किंवा आपण सेवेला बसलो तर निम्म्यापेक्षा खूप कामं आपल्या डोक्यावर पडलेले असतात आणि आपल्या डोक्यामध्ये वाचन करत असताना, पठण करत असताना आपल्या डोक्यामध्ये तेच विचार चालत असतात की आपल्याला कामं करायचे, कामं करायची, अजून कामं पडलेली आहेत असं म्हणून. तर मग मी काय करते, संध्याकाळी 4 नंतरच सेवेला बसते किंवा मग ट्युशनचे मुलं गेल्यानंतरच सहसा सेवा करत असते. तर आज मला स्वामींचा प्रकट दिवस येत आहे 31 मार्चला. तर मला स्वामी चरित्रांचं पारायण करायचं होतं. तर मी संकल्प वगैरे असा काही करणार नाही आहे स्वामींना. मी विदाऊट संकल्प करणार आहे, कारण की आपण स्वामींना काहीतरी मागणार आहोत. मी स्वामींकडनं काहीतरी मागणार आहे, याच्यासाठी मी सेवा नाही करणार आहे. तर आपण सेवा नेहमी कशासाठी करत असतो की स्वामींनी आपल्याला काहीतरी दिलं आहे आणि त्याचे ऋण व्यक्त करण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. आणि मी सुद्धा स्वामींकडनं, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधनं सांगत असते की मी सुद्धा स्वामींकडनं कधी मागतच नाही. म्हणजे मागायचं म्हणजे विषयच येत नाही की स्वामी मला हे द्या ते द्या. मी स्वामींकडनं फक्त मी एवढंच मागत असते की तुम्ही आत्तापर्यंत जे काही दिलं आहे त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. आणि ती स्वामींना म्हणजे thank you म्हणण्यासाठी आणि धन्यवाद म्हणण्यासाठी मी सेवा करत असते. आणि तुम्हाला खोटं वाटेल पण मी स्वामींकडनं कधीच काही मागत नाही आणि सेवा करते तेही मी माझ्या स्वार्थासाठीच सेवा करत असते. कारण माझी फॅमिली, माझा कुटुंब, परिवार याच्यावर कुठलंच संकट नको यायला पाहिजे, माझ्या घरावर कुठलंच संकट नको यायला पाहिजे, घर, फॅमिली ही आनंदात राहायला पाहिजे. आणि माझं हेही एक म्हणणं आहे की जोही कोणी व्यक्ती माझ्याविषयी वाईट विचार करत असेल त्याला महाराजांनी सद्बुद्धी द्यावं. आणि तुम्हाला खोटं वाटेल, सकाळी मी जेव्हा माझी देवपूजा होते तेव्हा मी महाराजांना एकच सांगते की महाराज सगळ्यांना सुखी ठेवा, कोणालाही दुःखात राहू देऊ नका. तर बघा, हे असं मागितल्याने आपल्याला आपोआप मिळत असतं. तर इथं माझं सगळं घर सुचिरभूत केलं गेलं होतं. आणि कधी-कधी कसं असतं ना, महाराज पण आपली परीक्षा घेत असतात. मला ज्या दिवशी मी सेवा करणार असते त्या दिवशी मला असाच काहीतरी एक अनुभव येत असतो कधी-कधी की महाराजही आपली परीक्षा घेत असतात. तर माझंही आज तसंच झालं होतं. इथं मला 4 वाजले होते आणि मुलांना मी ट्युशनचा टाईम वेगळा दिला होता, तर ते लवकर येऊन गेले. नविकाचाही डान्स क्लासचा टाईम वेगळा होता, तोही आज टाईम चेंज झाला. अशाच छोट्या मोठ्या गोष्टीतनं महाराजसुद्धा आपली हे बघत असतात, परीक्षा बघत असतात. तर माझंसुद्धा आज तसंच झालं. सेवेला बसायचं होतं, मनात खूप विचार होते, सेवा करून घ्यायचीच आहे ही खूप जिद्द असते, पण परिवारामुळे आणि प्रपंचामुळे काही गोष्टी आपण वेळेवर आणि टायमावर करू शकत नाही. तर असो, महाराजांनी सेवा करून घ्यायची, आपली महाराजांची सेवा करून घ्यायची आपली जिद्द असते, परंतु काही गोष्टी प्रपंच, मुलं आणि सगळे आपले कर्म ह्या सगळ्या गोष्टी बघता सगळ्या गोष्टी टायमावर होत नाही. पण महाराज म्हणत नाही की तुम्ही तुमचा प्रपंच आणि कर्म सोडून माझी सेवा करा असं म्हणून. ती पण एक सेवाच आहे, आपण जे दिवसभरचं जे रुटीन करतो ते पण. तर वेळात वेळ काढून मी इथं अभिषेक करायला सुरुवात केली. आणि अभिषेक मी हा अष्टगंध पाण्याचा वगैरे साधा सोपा आणि सरळ असा अभिषेक करून घेतला मी. आणि कसं असतं ना, आपण जेव्हा सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो, तेव्हा महाराजांनी आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून महाराजांनी आपलं भलं करावं, खूप गडगंज पैसा द्यावा, खूप प्रॉपर्टी संपत्ती द्यावी, ह्यासाठी सेवा करायची नसते. तर बघा, वेळ काळ कोणासाठीच थांबत नसतो आणि कोणालाही थांबवता येत नाही तो वेळ काळ. कर्माचे भोग भोगूनच संपत असतात आणि भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीच होत नसतं. पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्ती असावी लागते आणि स्वामींवर आपली नितांत श्रद्धा, विश्वास, अतूट श्रद्धा असली पाहिजे. तरच आपण स्वामी सेवा करू शकतो किंवा अध्यात्म करू शकतो. आणि दिवसभर याचे त्याचे विषय विचार डोक्यात आणण्यापेक्षा, याच्या त्याच्या गप्पा मारण्यापेक्षा जर तुम्ही अध्यात्म मार्गामध्ये उतरले आणि अध्यात्म जर केला तुम्ही, तर बघा आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये कोणाचेच वाईट विचारही येत नाही, कोणाविषयी आपण वाईट बोलतही नाही. आपण फक्त एवढंच म्हणत असतो की मला एवढी सेवा करायची, मला हे करून घ्यायचं आहे आणि माझ्या पुण्याचं बँक बॅलन्स मला एकत्र जमा करायचं आहे. आत्तापर्यंत जे मी बँक बॅलन्स जमा केलं होतं ते माझ्या कर्माने संपलं असेल, तर आपण आपली बॅटरी जी डाऊन झालेली असते ती बॅटरी आपण चार्ज केली पाहिजे. आपल्याला असं वाटत असतं की मी आत्तापर्यंत खूप सेवा झाल्या माझ्या, आत्तापर्यंत खूप सेवा केल्या गेल्या, पण तसं नसतं. आपल्या सेवा ह्या आपल्या कर्माने संपत असतात आणि आपली पुण्याची बँक बॅलन्ससुद्धा संपत असतं. त्याच्यामुळे असं काहीतरी येत राहिलं की पुण्यतिथी किंवा प्रकट दिवस किंवा दत्तजयंती असं काहीतरी कुठले तरी आपल्या गुरूंचे दिवस येत असतात, त्यावेळेस आपली बॅटरी चार्ज करण्याचा आपल्याला टाईम आलेला असतो. आणि ते आपलं दृष्टिकोन हा आपला तिकडं असला पाहिजे की आपण आता काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. याच्या त्याच्या गप्पा मारण्यापेक्षा, फोनवर हे ते बघण्यापेक्षा ह्या गोष्टी केल्या तर हे आपल्यालाच कामात येईल, आपल्या फॅमिलीलाच कामात येईल. आणि असं म्हणतात की आईवडिलांनी केलेलं पुण्य हे मुलांना लागतं आणि नवऱ्याने केलेलं पुण्य हे बायकोला लाभत असतं. पण नेहमी घरातल्या बायको म्हणजे बाईलाच, लेडीजलाच असं वाटत असतं की माझं घर हे चांगलंच राहिलं पाहिजे, गोकुळासारखं नंदनवन राहिलं पाहिजे, असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. तर इथं माझं सगळं झालं होतं, अभिषेक वगैरे पूजा वगैरे सगळं झालं होतं. तर मी इथं पहिले स्वामीस्तवन वाचून घेतलं आणि माझ्या डोक्यातसुद्धा आज एक विचार येऊन गेला, तो मी तुमच्याशी शेअर करते. सकाळी हे ऑफिसला जात होते आणि ऑफिसला जाताना नाश्ता करता करता हे मला म्हटले की राखी, आज मला महाराजांनी खूप मोठा अनुभव दिलेला आहे. तर मी म्हटली काय झालं, मला यांनी बोलले नव्हते एवढ्या दिवसापासून, 2-3 दिवसापासून. तर मी म्हटली काय झालं, तर हे म्हटले की मी ऑफिसवरनं येत असताना जेव्हा मी गाडी टर्न घेत होतो आणि मी हॉर्न दिला, पण हॉर्न दिल्यावर एक माणूस तिकडनं रोड क्रॉस करत होता आणि तो माणूस तिकडं विरुद्ध ऑपोजिट साईडला बघत होता. तो माणूस टू व्हीलरवर होता आणि तो ऑपोजिट साईडला तो माणूस बघत होता. तर तो माणूस माझ्या गाडीच्या माझ्या फोर व्हीलरच्या चाकाखाली राहिला असता. मी त्याला जोरात हॉर्न दिला तेव्हा तो माणूसने मी ब्रेक लावला तेव्हा तो माणूस थांबला. तर मी त्याला म्हटले की दादा असं नका हे म्हटले की दादा असं नका करत जा ना हो. तर तो म्हटला की मी थोडा टेन्शनमध्ये होतो असं. तर बघा, जेव्हा आपल्या हातावर निभवत असतं तेव्हा ते आपल्या बोटावर जात असतं. तर असंच माझं सांगायचं आहे की आपलं पुण्य हे कुठेतरी आपल्याला आडवं येत असतं. आपलं बँक बॅलन्स जे जमा असतं ते कुठेतरी आडवं येत असतं. तर यांनी मला आज एक किस्सा सांगितला आणि मला वाटलं की स्वामींची सेवा ही करायचीच, हेच पुण्य आपल्याला कुठेतरी कामात येत असतं. तर इथं माझी आरतीही पूर्ण झाली होती. मी गणपती आरती आणि स्वामींची आरती वगैरे करून घेतली संध्याकाळी प्रदोष काळामध्ये. तर खूप छान दिसत होतं सेवा केल्याने. खूप असं वाटतं ना की तिथं कोणीतरी येऊन बसलेलं आहे. आणि मी तुम्हाला माझा एक किस्सा सांगते की जेव्हा मी पाट मांडायला लागली तेव्हा पाट मांडल्यानंतर तिथं ही अंधश्रद्धाही म्हणता येईल, मी म्हणत नाही की ते श्रद्धा ठेवा असं, पण पाट मांडल्यानंतर तिथं एक किटाणू म्हणजे एक इन्सेक्ट तिथं येऊन बसला होता. आणि तो आल्याबरोबर डायरेक्ट तो म्हणजे तो माझ्या डोक्यावरून आला तो आणि तो डायरेक्ट पाटावर बसला. माझंही लक्ष नाही, त्रिशाही शोधत होती, मम्मा बटरफ्लाय होतं, बटरफ्लाय होतं, काय होतं, इन्सेक्ट होता. तर त्रिशाही त्याला शोधत होती. आणि मी नंतर जेव्हा गेली पाटाजवळ तेव्हा तो येऊन डायरेक्ट पाटाजवळच बसला होता. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवते. तर तो इन्सेक्ट तिथं आला होता, मला माहिती नाही. मी महाराजांना म्हटली, महाराज सेवा करायला बसली आहे, तुम्ही सूक्ष्म रूपाने माझ्या सेवेला हजेरी द्या. आता माहिती नाही काय असतं काय नाही, कोणाची श्रद्धा असते तर कोणाची अंधश्रद्धा असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. तर हा बघा, हा तो इन्सेक्ट आहे आणि तो पाटावर येऊन बसला होता. कंटिन्यू तो तिथं पाटावरच होता. तर काय याला काय म्हणता येईल हे माहिती नाही, पण मी महाराजांना म्हटली होती की महाराज सूक्ष्म रूपाने हजेरी लावा. तर मे बी काय असू शकतं हे माहिती नाही. तर तुम्ही म्हणणार ही वेडी श्रद्धा आहे, असू द्या, ही वेडी श्रद्धा आहे, साधी भोळी श्रद्धा आहे माझी. पण हे असंच काहीतरी घडलं पाठ मांडणी झाल्यानंतर लगेच.